चला, आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत. टॉपिक आपला असा आहे की शिक्षक पात्रता परीक्षा, जसं की तुम्हाला माहिती आहे TET ची एक्झाम येते 23 नोव्हेंबरला फिक्स आहे. 23 नोव्हेंबरला तुमची TET ची एक्झाम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करायचे आहेत, खूप अभ्यास करायचा आहे. सो पेपर 1 आणि पेपर 2 चा जर तुम्ही एकत्रित अभ्यास करत असाल तर जे जॉब करणारे महिला आहेत, जे गृहिणी आहेत, ठीक आहे, सो त्या महिला अभ्यासाचे खास नियोजन कसं करून, म्हणजे कशा प्रकारे त्यांना वेळेचे नियोजन करायचं आहे आणि परीक्षा पास करायची आहे, याबद्दल आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो अभ्यासाचं नियोजन एक जॉब करणाऱ्यांसाठी किंवा एक गृहिणीसाठी कशा प्रकारे असलं पाहिजे त्याबद्दल आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. सो नक्कीच वेळ वाया न घालवता आपण इथे सेशनला सुरू करणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला आधीच सेशनला लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे आपल्या चॅनलला. ठीक आहे. सो आता जॉब करणारे जे असतात त्यांच्यासोबत जे गृहिणी करणारे, जे घरात गृहिणी म्हणून, जे हाऊसवाईफ म्हणून असणाऱ्या ज्या लेडीज असतात त्यांचं सुद्धा काम जॉब करण्यापेक्षा काही कमी नसतं. सो त्यांचं सुद्धा पूर्ण सायकल चालू असतं, पूर्ण 24 तास त्यांचं काम, त्यांच्या मागे काम काम चालूच असतं. सो त्यातून सुद्धा वेळ काढून ते कशा प्रकारे अभ्यास करू शकतात, कशा प्रकारे एक्झाम क्लिअर करू शकतात, त्याबद्दल आपण इथे आज पाहणार आहोत. ठीक आहे. पहिला तर जसं की तुम्हाला माहित आहे पेपर 1 आणि पेपर 2 चा सिलेबस तुम्हाला माहित आहे. तुमचं पेपर 1 इथे मी देत आहे आणि इथे पेपर 2 देत आहे. काय पेपर 2 देत आहे. जसं की तुम्हाला माहित आहे इथे मराठी हा विषय आहे 30 मार्कासाठी, इथे सुद्धा मराठी हा विषय आहे 30 मार्कासाठी. ठीक आहे, किती 30 मार्कासाठी, हे सुद्धा 30 मार्कासाठी. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात इथे इंग्लिश हा विषय आहे 30 मार्कासाठी. इथे इंग्लिश हिंदी हा विषय दिलेला असतो, पण आपल्याला इंग्लिश विषय सिलेक्ट करायचा आहे बघायला गेलं तर, कारण की हिंदी विषयाचं जर बघायला गेलं तर खूप विद्यार्थ्यांच्या डोक्यावरून जातो, या त्याचे व्यवस्थितपणे त्यांना बोलतात ना कन्सेप्च्युअल पार्ट त्यांचं क्लिअर होत नाही. त्यामुळे मी म्हणेन इंग्लिशच घ्या, कारण की जर काही विद्यार्थी एकत्र पेपर 1 आणि पेपर 2 चा जर अभ्यास करत असतील तर हे सेम सब्जेक्ट ठेवला तर त्याचा त्यांना जास्तीत जास्त फायदा होतो, हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता बाल मानसशास्त्र आहे, बाल मानसशास्त्र हा सुद्धा 30 मार्कासाठी आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता बाल मानसशास्त्र आहे, किती मार्कासाठी आहे तर 30 मार्कासाठी आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला मॅथ्स गणित आहे 30 मार्कासाठी. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे EVS सुद्धा आहे, EVS सुद्धा आहे 30 मार्कासाठी. ठीक आहे. पेपर 2 मध्ये तुम्हाला इथे काय आहे, आता एक सामाजिक शास्त्र, एक सामाजिक शास्त्र मधला एक असणार, किंवा तुम्ही गणित व विज्ञान या दोघांपैकी एक तुम्ही चूज करू शकता 60 मार्कासाठी. ठीक आहे. म्हणजे एकूण पेपर 1 पण तुमचा 150 मार्काचा आहे आणि इथे तुम्ही बघाल पेपर 2 हा सुद्धा तुमचा किती मार्काचा आहे तर 150 मार्काचा आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता इथे जे विद्यार्थी पेपर 1 आणि पेपर 2 चा एकत्रित अभ्यास करतात त्यांच्यासाठी साम्य हा असा आहे की बघा, हा EVS दिलेला आहे आणि एक सामाजिक शास्त्र इथे दिलेला आहे. ठीक आहे, सामाजिक शास्त्रामधलाच अर्धा पार्ट, काही पार्ट इथे EVS मध्ये येतो. ठीक आहे, प्लस इथे मॅथ्स 30 मार्काचा आहे. जर तुम्ही गणित व विज्ञान चूज केला तर इथे 60 मार्कासाठी ते सुद्धा आहे. बघा, पेपर 2 मध्ये या दोघांपैकी एक तुम्ही चूज करू शकता, सामाजिक शास्त्र किंवा गणित व विज्ञान. जसे की तुमचं BA B.Ed झालेलं असेल तर नक्कीच तुम्ही सामाजिक शास्त्र चूज करू शकतात. इतर काय असेल तर तुम्ही गणित विज्ञान चूज करू शकतात. म्हणजे तुमचा डिग्री कशातून झालेला आहे त्यानुसार तुम्ही हा स्पेशल सब्जेक्ट तुम्ही इथे चूज करू शकता. ठीक आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि बघायला गेला तर आता आपला जो मेन पॉइंट आहे, आपला मेन पॉइंट काय, तर अभ्यासाचे खास नियोजन का असलं पाहिजे की तुम्ही परीक्षा पास करू शकाल. आता अभ्यासाचे खास नियोजन का असलं पाहिजे तेही तुम्हाला मी सांगते. आता मराठी, आता याच्यामध्ये जर बघायला गेला तर इथे ओपन कॅटेगरीमध्ये तुम्हाला 90 मार्क असणं गरजेचं आहे, कास्टमध्ये तुम्हाला 83 मार्क असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पण आपण 90 मार्क सगळ्यांसाठी पकडून चालूया, त्याप्रमाणे तुम्हाला मी ते सांगत आहे. ठीक आहे, सो कास्टवाल्यांनी पण मी तर म्हणेन असं एम ठेवा की 90 पेक्षा जास्त, ओपनवाल्यांनी पण 90 100 पेक्षा जास्त असं एम ठेवा, दोघांनी पण असं एम ठेवा. एकदम कट टू कट तेवढे जरी भेटले, म्हणजे कट टू कट ज्यांना 90 जरी भेटले तरी ते क्लिअर असतात, जे कट टू कट 83 भेटले तरी ते क्लिअर असतात. ठीक आहे, पण आपण त्याच्यापेक्षा जास्तच पकडू, कारण की 19-20 काय एक्झाम देताना क्वेश्चन सॉल्व्ह करताना कधी चुकतो आपला प्रश्न. ठीक आहे, शुअरिटी असून सुद्धा कधी कधी कुठे ना कुठे थोडी चूक होते आपल्याकडून. ठीक आहे, सो त्याच्यामध्ये जसं बोलतात ना आपले मार्क्स जाऊ नये. ठीक आहे, सो त्यासाठी आधीच मेंटली आपल्याला प्रिपेअर्ड राहायचं आहे. ठीक आहे, आता अभ्यास कसं करायचं म्हटलं तर एक साधी महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला जो विषय कठीण वाटतो त्या विषयावर तुम्ही जास्त लक्ष द्या. त्या विषय म्हणजे त्या विषयात जास्त लक्ष, बाकीच्या विषयाने इग्नोर करा असं नाही, तर त्या विषयासाठी तुम्ही जास्त वेळ द्या आणि जो विषय तुम्हाला सोपा जातो तिथे तुम्ही कमी वेळ दिला तरी चालेल. एक गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही विद्यार्थी काय करतात, टीचर जे सांगतायत, शिक्षक जे सांगतायत त्याच प्रकारे फॉलो करतात. ठीक आहे, वेल अँड गुड आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण कधी कधी काय होतं की फॉर एक्झाम्पल आता मी गणित हा विषय सांगते, गणित हा 30 मार्कासाठी हा विषय सांगते. आता याला मी जर सांगते तुम्हाला 2 तास द्यायचा आहे, 2 तासामध्ये तुम्हाला PYQ पण सॉल्व्ह करायचे आहेत, तुमची कन्सेप्ट पण क्लिअर करायची आहे, तुम्हाला सराव पण करायचा आहे. ठीक आहे, आता बघायला गेलं तर मॅथ्स सगळ्यांना कठीणच जातो. ठीक आहे, पण काही विद्यार्थी असे असतील ज्यांना मॅथ्स एकदम डाय हात का खेळ आहे असं सुद्धा आहे, त्यांना इंग्लिश कठीण वाटत असेल, मग त्यांनी इंग्लिशला जास्त वेळ द्या. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला टाइम मॅनेज करायचा आहे. आता जॉबवर जाणारे आहेत या जे गृहिणी आहेत त्यांच्यासाठी मी ते सांगत आहे. ठीक आहे, जॉबवर जाणारे जे गृहिणी आहेत त्यांच्यासाठी मी ते सांगत आहे. आता बघायला गेलात तर जॉबवर जाण्याचा तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंतचा टायमिंग फिक्स करून चला, म्हणजे जाणं येणं, ट्रॅव्हल वगैरे, काम वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही 4 तास जरी काढले तुम्ही 4 तास जरी रोज काढले तरी या 60 डेज मध्ये तुम्ही छान प्रकारे क्लिअर करू शकता. 4 तास कसे बघा, आता पेपर 1, ठीक आहे, आता ज्यांचं हे झालेलं आहे, आता बघायला गेलं तर पेपर 1चं जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर मराठीला तुम्ही 1 तास देऊ शकतात, इंग्लिशला तुम्ही 1 तास देऊ शकतात, बालमानसशास्त्राला तुम्ही 1 तास देऊ शकतात, मॅथ्सला तुम्ही 1 तास देऊ शकतात. EVS बघायला गेलात तर EVS ला सुद्धा तुम्ही वेळ देऊ शकतात. EVS मध्ये जास्त काही पॉईंट नाही आहेत, थोडक्यातच अभ्यास, सॉरी बालमानसशास्त्रामध्ये, या बालमानसशास्त्राचा बघायला गेला तर तुम्ही ऑब्व्हियसली D.Ed B.Ed केलेला आहे, ठीक आहे, D.Ed केलेला आहे, तर त्यामुळे बालमानसशास्त्राचा अभ्यास तुमचा त्यावेळेसच झालेला असतो ऑलमोस्ट, ठीक आहे, बट तरी सुद्धा त्याला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला टाइम मॅनेज करायचा आहे जेणेकरून तुमची एक्झाम क्लिअर होईल, ठीक आहे. आता तर मॅडम आम्ही 90 मार्कापर्यंत कसं काय पोहोचणार तेही तुम्हाला इथे मी सांगत आहे, ठीक आहे. तुम्ही 90 मार्कापर्यंत कसं पोहोचणार तेही तुम्हाला इथे मी सांगत आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही पकडून चला मराठीमध्ये तुम्ही इथे 25 मार्क काढले 30 पैकी, पडू शकतात ना. इंग्लिशमध्ये समजा इंग्लिश हा खूप कठीण आहे मॅडम, इंग्लिशमध्ये आम्ही 10 मार्क काढले, इंग्लिशमध्ये मॅडम आम्ही 10 मार्क असे काढले. बालमानसशास्त्रामध्ये तुम्ही 25 किंवा 25 पेक्षा जास्त तुम्ही गेलाच पाहिजे, कारण की हा तुमचा आधीपासूनचा सब्जेक्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे असणं गरजेचंच आहे. मॅथ्स ठीक आहे, मॅथ्स सुद्धा मॅडम आमचा कठीण आहे तर 30 पैकी आम्ही 20 काढू, EVS मध्ये आम्ही 10 काढू, किती झाले 25 25 50 60 70 80 90 झाले 90 मार्क, ठीक आहे. आता पेपर 2 चा जर तुम्ही बघायला गेलात तर याच्यामध्ये जर तुम्ही सामाजिक शास्त्र ज्यांनी घेतले किंवा ज्यांनी गणित व विज्ञान घेतले या दोघांपैकी एक जर तुम्ही कोणता सब्जेक्ट चूज केलाय त्यातला एकाही शब्द विषयाचा तुम्ही जर अभ्यास केला नाही तर हे 60 मार्क जे आहे हे 60 मार्क फार महत्वाचं आहे. जर याच विषयांचा तुम्ही अभ्यास केला नाही तर तुमचा पेपर 2 क्लिअर होणं शक्यच नाही. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे अगदी व्यवस्थितपणे. बघा इथे सुद्धा तुम्ही मराठीमध्ये 25 काढले, इंग्लिशमध्ये समजा 10 काढले, बालमानसशास्त्रामध्ये समजा तुम्ही 25 काढले तर 25 19 50 50 50 आणि एक 60, अजून किती 30 मार्क पाहिजे. तर 60 पैकी तुम्ही ते 30 तरी पाडू शकतात, अर्धे 60 पैकी ते 30 तरी काढू शकतात. मग किती ते झाले तुमचे 90 मार्क होतात. सो अशा प्रकारे जर तुम्ही केलं की मॅडम आम्हाला सर की आम्हाला एवढे मार्क पाडायचेच आहेत, हा जर तुम्ही एम डोक्यामध्ये ठेवलं तर का तुमचं क्लिअर होणार नाही. सो जो सब्जेक्ट तुम्हाला कठीण जातो त्याला तेवढा वेळ द्या. इथे मी बोलेन सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान यातला एक सब्जेक्ट जो चूज कराल ना त्याला तुम्ही 2 तास देणं हे गरजेचंच आहे, कारण की तो तुमचा 60 मार्काचा आहे, तो तुमचा 60 मार्काचा. जर इथे 60 पैकी तुम्हाला छान 40 वगैरे भेटले आणि गणित इंग्लिशमध्ये तुम्हाला काही सॉल्व्ह करायला भेटलं नाही तरी तुम्ही क्लिअर करू शकता. हे असणं गरजेचं आहे. म्हणजे ही मेंटॅलिटी डोक्यात ठेवा. तुम्ही जॉबला जाणारे असो, तुम्ही गृहिणी असू दे, यातलं मराठी इंग्लिशचा तर अभ्यास आतापर्यंत आपण करतच आलेलो आहोत.
मराठी इंग्लिशचा अभ्यास आतापर्यंत करत आलेलो, त्यामुळे इथे जास्त वेळ देण्याची गरज नाहीये, बरोबर की नाही? बालमानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही डीएडला वगैरे असताना तुमचा थोडाफार झालेला असतो, त्यामुळे इथे थोडंसं फक्त अभ्यास करण्याची गरज आहे. गणिताचा अभ्यास पण तुम्ही आधीपासून करत आलेले, तुम्ही इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुद्धा दिलेले आहे, त्यामुळे मराठी इंग्लिश गणित याचा अभ्यास तुमचा झालेलाच आहे. इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये, इतर स्पर्धा परीक्षांमध्ये जो गणिताचा सिलेबस आहे, जो मराठीचा सिलेबस आहे, जो इंग्लिशचा सिलेबस आहे, तो सिलेबस तुमचा इथे असणार आहे. थोडा 19-20चा फरक असणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे इथेही जास्त तुम्हाला हे करायची गरज नाही, पण सरावाची जास्त गरज आहे. EVS तुम्हाला करायची गरज आहे जरा. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचं हे करा की बाबा हे मला जमतंय, हे जमत नाही, तर इथे जास्त वेळ दिला पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही 4-5 तास जरी तुम्ही काढले, 4 तास जरी काढले तरी भरपूर झाले, तुमची एक्झाम क्लिअर होणार 101%. आणि अशा प्रकारे तुम्ही कन्सिडर करा की मला एवढे एवढे मार्क्स पाडायचे आहेत, मला पेपर 2 मध्ये मराठीमध्ये 25 पाहिजे, इंग्लिशमध्ये 10 पाहिजे, बालमानसशास्त्रामध्ये 25 पाहिजेत, सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान ज्याच्यापैकी एक सब्जेक्ट मी चूज केला त्याच्यामध्ये 60 पैकी 30 पाहिजे, निम्मे तर तुम्ही पाडाल. असं तुम्ही गृहीत धरलं तर तुम्ही 90 किंवा 90 पेक्षा जास्त जाऊ शकता, ठीक आहे. सो हे होतं आपलं प्लॅन जे तुम्हाला इथे मी सांगितलेलं आहे. आणि हे जे प्लॅन आहे ते करणं खूप म्हणजे बोलतात ना गरजेचं आहे. आता जे जॉब करणारे, जे गृहिणी आहेत, आता त्यांनी ते कधी वाचतील, म्हणजे तुम्हाला नोट्स वाचायचे आहेत, संपूर्ण अभ्यास करायचे, मग स्वतःच्या नोट्स काढायचे आहेत, मग अभ्यास करायचे, तिथे थोडा वेळ जाऊ शकतो. सो त्यासाठी आपली बॅच आहे, बॅचमध्ये तुम्ही जॉईन करू शकता, ठीक आहे. नंबर आहे 8010457760 किंवा 9049353101 या नंबरवर सुद्धा कॉल करून तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकतात. याच्यामध्ये फार महत्वाचं म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह बॅच सुद्धा असणार आहे. लाईव्ह बॅच अटेंड करणं फार गरजेचे आहे. तुमचं पूर्ण डाऊट सॉल्विंग तुमचं तिथे होतं, तुमच्या शंकेचं निरासन होतं. फार महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज तुम्हाला इथे दिले जातात. टेस्ट सिरीज देणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही कुठे चुकलायत, कुठे तुम्हाला येतंय हे कळतं तुमचा टेस्ट सिरीजने. ते 5 स्टार आहे, देणंच देणं आहे. तुम्ही एकदा देऊन बघा आणि एक्झामला जा, बघा तुम्हाला किती फरक दिसेल. ई बुक नोट्स मोफत बघा, जे गृहिणी आहेत किंवा जे जॉबला जाणारे आहेत त्यांना संपूर्ण अभ्यास करून स्वतःचे सेल्फ नोट्स काढणार, कधी मग सराव करणार, कधी PYQ solve करणार, हा मोठा प्रश्न असतो, तिथे जास्त वेळ जातो. सो त्यासाठी इथे डायरेक्ट ई बुक नोट्स मोफत दिले जातात, बॅचच्या थ्रूने तुम्हाला ई बुक नोट्स दिले जातात. सो त्या नोट्स मधून तुम्ही ते नोट्स वाचून डायरेक्ट सरावाला लागू शकतात, म्हणजे तिथे तुमचा टाइम पण वाचतो आणि तिथे तुम्हाला एक्झामसाठी जे येणार आहे तेच तुम्हाला दिलं जातं. PYQ जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण ते पण फार गरजेचे आहे, तेही तुमचं इथे घेतलं जातं. सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर, ठीक आहे. म्हणजे या संपूर्ण गोष्टी 999 म्हणजे 999 मध्ये फक्त ही आहे बॅच. एक वर्षापर्यंत तुम्ही याचा फायदा करून घेऊ शकतात, फार महत्वाचं आहे. सो जे जॉब करणारे आहे या जे गृहिणी आहे त्यांच्यासाठी खास अभ्यासाचं नियोजन मी आज इथे सांगितलेलं आहे. सो नक्कीच तुम्हाला व्यवस्थितपणे कळालं असेल. सो तुमच्या मनामध्ये याच्या व्यतिरिक्त अजून काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर नक्कीच मी एक बोलतात ना एक विश्लेषण व्हिडिओच्या थ्रू घेऊन येणार.
ठीक आहे. सो नक्कीच इथे मी थांबत आहे. आता भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day. Thank you so much. Bye.